Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
उसनवार रकमेचा चेक बाउन्स प्रकरणी 3 लाखाचा दंड, बांबवडे येथील एकास एक वर्षाचा कारावास. उसनवार रकमेचा चेक बाउन्स प्रकरणी 3,25,000 रुपयांचा दंड व एक वर्षाच्या कारावासाची शिक्षा पलूस न्यायालयाने ठोठावली. हनुमंत सुमंतराव पाटील, वय 50, राहणार बांबवडे, तालुका पलूस असं शिक्षा झालेल्याचं नाव आहे. प्रकाश विठ्ठल पाटील, राहणार बांबवडे यांनी 1 जून 2018ला फिर्याद दिली होती. पाटील यांनी फिर्यादीकडून 15 एप्रिल 2016 रोजी उसनवार म्हणून 2,25,000 रोख रक्कम स्वरूपात घेतली होती. यावेळी आरोपींनी उसनवार रक्कम 5 महिन्याच्या आत देण्याचे कबूल केलं होतं. त्यानंतर आरोपीने रक्कम देण्यास टाळाटाळ सुरू केली. आरोपीने फिर्यादीला 20 मार्च 2018 रोजी 2,25,000 रुपयांचा बँक ऑफ इंडियाचा चेक दिला होता, परंतु तो चेक सुद्धा बाउन्स केला होता. त्यानंतर आरोपीने पलूस न्यायालयात धाव घेत फौजदारी खटला दाखल केला होता. न्यायालयाने आरोपीला 3,25,000ची नुकसान भरपाई देण्याची शिक्षा दिली. नुकसान भरपाई एका महिन्याच्या आत जमा न केल्यास 15 दिवसांच्या साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. या प्रकरणी फिर्यादीच्या बाजूने ॲडव्होकेट PS Shinde व ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील यांनी काम पाहिलं.